Hallelujah, hallelujah. हा गेल्या रविवारी प्रार्थना 3च्या प्रार्थनेला बसायच्या आधी मला माहिती नाही, ॲटोमॅटिकली इथे होल पडला, अजून पण खून आहे तिथे. मी देवाला तेच म्हणलं, आज प्रभू हप्ता झाला, जखम भरली नाही. तो बोलतो नाही, ही कोणी असे संशय खाणारे आहेत, असे खोटं समजणारे आहेत, अशांना ते खून दाखव. हे अजून पण बघा इथे ॲटोमॅटिकली रक्ताच्या धारा सुटल्या, रक्तधारा ॲटोमॅटिकली. प्रार्थनेचा समय आणि बरोबर चालू झालं, चाललं, जवळजवळ 7-8 टिश्यू रुमाल भिजले गेले. नंतर मी सांगितलं, प्रभू काय पण झालं तरी मी प्रार्थना करणार आणि मला तुझं वचन सांगण्यापूर्वी मला शांत कर, आल्यानंतर ही पीडा परत लाव, पण आता थांबव. Hallelujah, hallelujah, hallelujah. तरी पण चालूच होतं. शेवटी मी प्रार्थनेला बसलो तेव्हा सैतान चुप बसला. मी आनंदाने उडी मारली, बोला वा प्रभू आज काहीतरी मोठं काम करेल. जखम कुठेही झाली, काही झालं, रक्त निघालं, एवढं निघत नाही, धार लागली अशी. 7-8 टिश्यू रुमाल मी यांना दाखवलं, मला बघा टिश्यू रुमाल किती भिजलेत, एखाद्या चक्कर आली असती. आमचे जुने गेले, त्यांनी सांगितलं चला बरं पहिले डॉक्टरकडे चला, नाही ते आम्हाला माहीत नाही, चला चला डॉक्टरकडे चला. हालेलुया. मग मी 1.25 तासच्या वर इथे प्रवचन उभं राहून दिलं, मला चक्कर आली नाही, काय नाही आलं, कमजोर नाही आली. Hallelujah, hallelujah. पण मी एक विश्वास केला, त्याच्यातच मी दुःखात आनंद केला की नाही आज प्रभू काय तरी मोठं काम करेल. आणि संदेशात आले ते भावाचे 5 वर्षाची रक्ताची गाठ निघून गेली छातीत. मग 5 साल से खून का दाग था, वो निकल गया, यहां से निकल गया खून. इतना हम लोग दुख ये करने के बाद भी यही सोचते हैं, हाँ? यही समजतो. मग आम्ही सेवक कसे आहोत? राहिलं असतं आज चालू ते तिकडे झोपून राहिलो असतो, आलोच नसतो. Hallelujah, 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 hallelujah.
या बंधूंचं नाव आहे गणेश पाटील. हे बंधू कोपरी इथून आलेले आहेत. या बंधूंची साक्ष आहे की या बंधूंचं 2015मध्ये ब्लॉकेजेसमुळे ऑपरेशन झालं होतं आणि त्यानंतर काही वर्षांनी या बंधूंच्या छातीच्या येथे गाठसारखी झाली होती आणि त्याला त्यांच्या लक्षात आलं 5-6 वर्षावर, 4-5 वर्षापूर्वी ते त्यांच्या लक्षात आलं, कारण झोपल्यानंतर वगैरे त्यांच्या त्या हाताला लागायची गाठ, म्हणून ते डॉक्टरकडे गेले. डॉक्टरांकडनं तपासून वगैरे डॉक्टर म्हणाले की ती रक्ताची गाठ झालेली आहे आणि अनेक काही गोष्टी सांगून त्यांना घाबरवलं देखील होतं. पण त्यानंतर या बंधूंनी तिकडे लक्ष दिलं नाही. पण कधी ना कधी त्या हाताला जेव्हा जेव्हा लागायची तर एक प्रकारची चिंता त्यांच्या मनात असायची, दुःख पण असायचं, काहीतरी होईल की काय अशा प्रकारची मनात एक भीती पण होती. परंतु आज हे बंधू या ठिकाणी प्रार्थनेत आले. आताच्या हिलिंगच्या विशेष प्रार्थनेपूर्वी ब्रदरांनी पवित्र आत्म्याद्वारे संदेश दिला.
कोण इकडे व्यक्ती आहे, शरीरावर कुठल्या तरी अवयवावर गाठ आहे, गाठ आतल्या चिंतेमध्ये आहे, गाठ आहे, गाठ कुठल्या तरी अवयवावर गाठ आहे आणि ती गाठ बघून त्या व्यक्तीला फार चिंता झालेली आहे, आतल्या दुःखित झालेले, खिन्न झालेले. प्रभू या क्षणा अभिषेक करत आहे. या क्षणाला ही गाठ नाहीशी होत आहे, विश्वास करा. जीसस ने येशू पवित्र अभिषेक होत आहे. या क्षणाला निघून जात आहे शरीरावरची गाठ. लॉर्ड जीसस, पवित्र आत्मा उतरवले, अभिषेक होत आहे या क्षणाला. लॉर्ड जीसस, रबा शिकार रबा शिंदा महाल मला नमस्ते.
या बंधू सांगताय, जेव्हा हा संदेश आला या बंधूंना प्रभूचा स्पर्श आला, त्यानंतर त्याने आता तपासून पाहिलं, त्या जागेला छातीला हात लावून वगैरे पाहिलं तर ती गाठ त्यांच्या हाताला नाही लागत नाही आहे. प्रभूच्या अभिषेकाने, प्रभूच्या स्पर्शाने ती 5-6 वर्षापासून जी त्यांच्या हाताला गाठ लागायची ती पूर्णपणे संदेशाद्वारे नष्ट झालेली आहे, नाहीशी झालेली आहे. म्हणून हे बंधू प्रभू येशूचे आभार मानतात, प्रभूला धन्यवाद करतात.
धन्यवाद, thank you Lord. धन्यवाद देवाचे गौरव. धन्यवाद. Thank you, thank you, thank you, thank you Lord Jesus.